नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचं जवळजवळ 28 वर्षाची युती, शिवसेनेची स्थापना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची एक विचारधारा आणि समान कार्यक्रम, समान विचारधारा, उद्दिष्ट पण सुद्धा हिंदुत्व, राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्ट हे उद्दिष्ट दोन्ही पक्षाचे, म्हणून हे जवळजवळ 28 वर्ष एकत्र यांनी काम केलं. युती होती महाराष्ट्रात, बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा त्यांचं सरकार होतं. केंद्रामध्ये शिवसेनेचा पाठिंबा आणि 2014 ते जवळजवळ 2019 पर्यंत सुद्धा उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीबरोबर होते. पण आता 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी पडल्या आणि उद्धव ठाकरेंशिवाय सरकार होऊ शकत नाही, भारतीय जनता पार्टीला लगेच कोणी दुसरा पक्ष पाठिंबा देणार नाही, हा एक अटीतटीचा विषय उद्धव ठाकरेंच्या लक्षात आला किंवा त्याच्या अगोदर त्यांच्या सगळ्या चर्चा वगैरे झालेल्या असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचे लोक आमदार पाडण्यासाठी शिवाय त्यांनी प्रयत्न केले असतील. हे सगळं ठरू नये. मग ही महाविकास आघाडी झाली, भारतीय जनता पार्टी बाहेर राहिली आणि मग हे पुढचं राजकारण तेव्हापासून भारतीय जनता पार्टी शिवसेनेमध्ये एक शाब्दिक संघर्ष सुरू झाला, दुश्मनी झाली. आज भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा दुश्मन कोणी असेल तर तो उद्धव ठाकरे, शिवसेना, उबाठा सेना आहे. सगळ्यात खालच्या आणि नीच पातळीची टीका जर नरेंद्र मोदींवर कोणी करत असेल तर ते उद्धव ठाकरे करतात. नको ते बोलतात, काहीही बोलतात, पर्सनली बोलतात. खरं तर या सगळ्या गोष्टीची वाईट परिस्थिती आपल्यावर कधीतरी भोगण्याची वेळ येईल असं वाटायला लागले. कारण दोन समान विचारधारा असलेले पक्ष इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जेव्हा टीका करतात तेव्हा त्या समाजातील लोकांसाठी ते चिंतेची बाब असते. आता या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांची युती. आता उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलाय, शरद पवारांचा पक्ष फुटलाय, ते मग लोकांची सहानुभूती म्हणा किंवा शरद पवार जेवढं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलत नाही त्यापेक्षा 10-20 पट भारतीय जनता पार्टीवर उद्धव ठाकरे बोलतात. आणि मग यांचं जे शिवसेनेचं जे काही कोर मतदान आहे, वोटर आहे, ते खरं तर हिंदुत्व किंवा मराठी माणूस हा बाजूला राहिला आणि उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींवर किंवा भारतीय जनता पार्टीवर ज्या भाषेत टीका करतात त्यांनी सगळ्या सभ्यता वगैरे त्या सगळ्या गुंडाळून ठेवल्या. त्यामुळं राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जे मतदान आहे, मुस्लिम किंवा अल्पसंख्याक मतदान, हे सुद्धा खुश झालं आणि त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना कधीच मतदान केलेलं नाही. पण अशा या सगळ्या मुस्लिमांनी किंवा मुसलमानांनी 2024 मध्ये उद्धव ठाकरेच्या पार्टीला भरभरून मतं दिले, एक गठ्ठा मतदान केलं. त्याचे पुरावे आपल्याकडं. अनेक मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीला अगदी 2-5 मतं आणि इकडं हजारो मतं अक्षरशः खैरात या लोकांनी मांडली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर जो बोलेल त्याला मतदान अशी परिस्थिती एक राज्यामध्ये निर्माण झाली. आणि हे अल्पसंख्याक मतदान पूर्वी थोड्याफार प्रमाणामध्ये त्याची विभागणी व्हायची, पण 2024 मध्ये याची कुठलीही विभागणी झाली नाही. हे पूर्णपणे देशात जे काही इंडी आघाडीला मतदान झालं आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीला या मुसलमानांचं किंवा अल्पसंख्याकांचं एक गठ्ठा मतदान झालं.
आता भारतीय जनता पार्टीने किती सबका साथ सबका विकास किती स्लोगन दिलं किंवा नरेंद्र मोदींनी सुद्धा कधी जाती धर्माच्या नावावर कधी विकास केला नाही. जे द्यायचं ते सगळं देशातील जनतेला द्यायचं, मग जात बघायची नाही. मग तो हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, पारसी असो, नरेंद्र मोदींनी कधी कोणाची जात पाहिली नाही. त्यांनी सुरुवातीला 2014 मध्येच सबका साथ सबका विकासची घोषणा दिली होती. म्हणजे तुम्ही सर्वांनी साथ द्या, माझा विकास सर्वांसाठी आहे. कुठल्याही जाती धर्मावर त्यांनी कधीच कुठलं राजकारण केलं नाही. पण काँग्रेस झालं किंवा एक काँग्रेस बरोबर असलेले जे काही प्रादेशिक पक्ष, त्यांचा कुणबा, त्यांची दुकानदारी त्यांना आता सांभाळता येत नाही, अशा लोकांनी नरेंद्र मोदींना बदनाम करण्याचं ठरवलं. मग आता संविधान, लोकशाही याच्या नावाने गळे काढले. नरेंद्र मोदी कसे संविधानाच्या विरोधात आहे किंवा लोकशाहीचं हनन होणार आहे, हत्या होणार आहे, इलेक्शनच होणार नाही, दुनिया होणार नाही, मुस्लिमांचे मतदान काढून घेतलं जाईल, अशा पद्धतीचं खोटं नॅरेटिव्ह पसरून मुसलमानांना एकत्र केलं. त्याचा फायदा उद्धव ठाकरेंनी पण घेतला. खरं तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला 21-22 जागा सोडल्या होत्या. उद्धव ठाकरेंना अपेक्षेप्रमाणे इतकंही काही यश आलं नाही, पण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पानिपत झालं. पानिपत म्हणण्यापेक्षा मोठी हार झाली, कारण 26-27 जागा 48 पैकी भारतीय जनता पार्टीला सोडल्या, त्यापैकी फक्त 9 जागा निवडून आल्या आणि 9 जागा शिवसेना उबाठाच्या सुद्धा निवडून आल्या. त्यामुळे जेवढी उबाठाची आज ताकद आहे तेवढीच भारतीय जनता पार्टीचे असे म्हणायला काय हरकत नाही. पण आपला जो विषय की शिवसेना उबाठाला खरी मदत मुस्लिम समाजाची झाली, मुसलमानांची झाली, अल्पसंख्याकांची झाली, या गोष्टीला उद्धव ठाकरे विसरलेत का, हा खरा प्रश्न आहे. कारण संसदेचं अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये केंद्र सरकारने, मोदी सरकारने वक्फ बोर्डाच्या या कायद्यामध्ये काही सुधारणेसाठी काही हे बिल आणलं होतं, लोकसभेत ते मांडलं आणि याची चर्चा, याच्यावर विरोध, याच्यावर समर्थन जेव्हा या वक्फ बोर्डाच्या सुधारणा बिलावर संसदेमध्ये चर्चा सुरू होती, अनेक पक्षाचे अनेक खासदार किंवा प्रतिनिधी आपलं मत आणि विचार मांडत होते. अशा वेळेस उद्धव ठाकरेंच्या उबाठा शिवसेनेने यातून पळ काढला, आपली भूमिका तिथं मांडली नाही. खरं तर यांना, उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलेले आणि जे काही 9 खासदार उद्धव ठाकरेंचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले ते केवळ मुसलमानांच्या मतांवर निवडून आले, हे आता जग जाहीर झालेले आहे. पण आपली भूमिका, कारण आपल्या बरोबर जो काही हिंदू मतदार आहे तो नाराज झाला नाही पाहिजे, मुस्लिमांची मतं मिळाली पाहिजे. मग आता आपण जर वक्फ बोर्डाच्या समर्थनार्थ काही जर बोललो तर आपल्याबरोबर असलेला हिंदू समाज नाराज होईल, तो नाराज होईल, म्हणून आपण यांच्याबरोबर बोलायचं नाही. म्हणून यांनी जो काढता पाय घेतला आणि त्या चर्चेत भाग घेतला नाही, आपलं समर्थन सुद्धा वक्फ बोर्डाला दाखवलं नाही, याच्यावरून मातोश्रीवर मुस्लिम काही संघटनांनी विरोध दर्शवलाय आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा सुनावले की उद्धव ठाकरे, तुम्ही आमचं मतदान घेतलं, आमच्या बाजूने तुम्ही बोलला नाही, तुम्ही गद्दारी केली, तुम्ही गद्दार आहे. बघा काय म्हणतात ते.
समाजों से भाग गए, मुसलमानों से वोट लेते हैं।
समर्थन केला नाही. या लोकांनी वॉकआउट केला, 9च्या 9 सांसदांनी वॉकआउट केला.
मुसलमानों ने मस्जिद से काम किया, मदरसों से काम. आज वही मस्जिद और मस्जिद छीनी जा रही है और ये संसद से भाग गए. ये
या लोकांनी वॉकआउट केला, 9च्या 9 सांसदांनी वॉकआउट केला.
ये सेकुलरिज्म का चोला पहनकर मुसलमानों से वोट मांगा और जब मुसलमानों की बात हुई तो ये संसद से भाग गए. ये गद्दार है, मुसलमानों का वोट लिया, मुसलमानों का इस्तेमाल किया. मस्जिद की बात आई, शोलापुर एक भी सांसद
भरभरून मतदान केला मुसलमानांनी याचा.
एक भी सांसद में वोट, मस्जिद की बात आई शोलापुर की, कभी भी आवाज नहीं उठा.
सभेतून वॉकआउट केला 9च्या 9 खासदारांनी.
तेव्हा उद्धव ठाकरे नेमकं हिंदूंबरोबर किती आहे, मुसलमानांबरोबर किती आहे, नेमकी यांची विचारधारा काय, कारण ज्यांनी तुम्हाला मतं दिले खरं तर त्यांच्याबरोबर तुम्ही असायला पाहिजे. जर तुमचे 9-9 खासदार ज्या लोकांनी निवडून दिले, आजही भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आज उघड सांगतोय की मुसलमानांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं नाही. आता उद्या त्यांना विकासाचं काही मिळेल नाही मिळेल, मोठा पंगा तुमच्याकरता त्यांनी घेतलाय. म्हणजे भारतीय जनता पार्टीला किंवा सत्ताधारीला न जुमानता किंवा त्यांच्याबरोबर पंगा घेऊन या लोकांनी उद्धव ठाकरेंच्या पार्टीला मतदान केले आणि तुम्ही बाकी त्यांच्या समर्थनार्थ उद्धव ठाकरेची पार्टी उभी राहिली नाही, यांनी संसदेत काढता पाय घेतला किंवा आपली भूमिका स्पष्ट केली नाही, आपण वक्फ बोर्डाबरोबर आहे की त्यांच्या विरोधात आहे ही भूमिका मांडली नाही, तेव्हा उद्धव ठाकरे हे कोणाचेच होऊ शकत नाही. आज तर उद्धव ठाकरेची अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरेंवर हिंदू पण नाराज आहेत, आज मुसलमान पण नाराज झाले. त्यामुळं आता अशी म्हणायची वेळ आली की उद्धव ठाकरेंना घर का न घाट का अशी परिस्थिती तयार झाली आहे आणि याच्याही पेक्षा वाईट परिस्थिती उद्धव ठाकरेंची होईल. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.